या गोष्टीमुळे मिळणार आहे मोफत पोलीस संरक्षण. तर मित्रांनो, कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागातर्फे तारीख 5/5/25 रोजी एक नवीन पत्रक काढलेले असून त्यामध्ये शासनाचा GRचा उल्लेख आहे. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की शेतातील रस्त्यावरचे व पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण काढताना पोलीस संरक्षण देण्यात यावे. उपरोक्त विषय आपणास कळवण्यात येते की नियोजन विभाग रोहियो प्रभाग यांचे शासन निर्णय दिनांक 27/2/2018 नुसार विविध योजनांच्या अभिसरणातून पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजना राबवण्यात निर्णय घेतलेला आहे. सदर शासन निर्णय हा गृह विभागाच्या संमतीने निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयामधील पोलीस यंत्रणेची जबाबदारी ज्या ठिकाणी अतिक्रमणधारक शेतकरी हे नियमानुसार कारवाईस प्रतिसाद देत नाहीत अशा ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण काढण्यात यावे. या बंदोबस्तासाठी पोलीस यंत्रणेकडून कोणत्याही प्रकारचा शुल्क आकारण्यात येऊ नये असे तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच नियोजन विभाग रोहिया प्रभाग यांच्या शासन निर्णय दिनांक 11/11/2021 मध्येही मृद क्रमांक 18 मध्ये पाणंद रस्त्याचे अतिक्रमण काढताना पोलीस यंत्रणेकडून कोणत्याही प्रकारचे शुल्क न आकारण्यात नमूद केले आहे. सदर बाबी विचारात घेता माननीय मंत्री महसूल यांनी दिनांक 6/2/2025 व दिनांक 24/4/2025 रोजीच्या बैठकीत दिलेले निर्देश इतिवृत्त सोबत संलग्न व नियोजन विभाग रोहिया प्रभाग यांच्या शासन निर्णय 27/2/2018 व शासन निर्णय दिनांक 11/11/2021 मधील नमूद तरतुदींच्या अनुषंगाने सर्व प्रकारचे शेत व पाणंद रस्ते अतिक्रमण काढताना सर्व प्रकारच्या रस्त्याची मोजणी करताना पुरवलेल्या पोलीस बंदोबस्तासाठी पोलीस यंत्रणेकडून कोणत्याही प्रकारचा शुल्क न आकारण्याबाबत तसेच सदर रस्त्याचे अतिक्रमण काढताना व मोजणी करताना अडवणूक करणाऱ्यावर तसेच शेतरस्ते बंद करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आवश्यक ते निर्देश क्षेत्रीय अधिकाऱ्यांना द्यावेत. तसेच आवश्यकतेनुसार सर्व प्रकारचे शेत व पाणंद रस्त्याचे अतिक्रमण काढणे व मोजणी करणे यासाठी क्षेत्रीय अधिकारी यांचे मागणी पत्रानुसार पोलीस बंदोबस्त पुरवण्यात अधिकारी तालुका स्तरावरील पोलीस निरीक्षक यांना देण्याबाबत आवश्यक ते निर्देश द्यावेत ही विनंती. अशा प्रकारे नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.